यात्रा तुम्ही सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. महागाई वाढवणाऱ्या भाजप सरकारचा महागाई कमी झालीच पाहिजे. पेट्रोल स्वस्त झालंच पाहिजे. डिझेल स्वस्त झालंच पाहिजे. गॅस स्वस्त झालंच पाहिजे. देश के साथ.
राहुल तुम आगे बढ़ो. अरे हमारा नेता कैसा है?
बावनवाली बहिणीनो, दरवर्षी दोन कोटी रोजगार देऊ असा वादा या भाजप सरकारनं केला होता. अहो, या सरकारनं रोजगार द्यायचं तर सोडा, दिवस रात्र एक करून अभ्यास करतात, मात्र त्यांच्या परीक्षेचे पेपर फुटतात. नुकताच तलाठी भरतीमध्ये पास साठ लाख सरकारी पद रिकामे आहेत, मात्र सरकार हे पद भरत नाही. सरकारनं सगळ्या सरकारी कंपन्या विकायला, सर्व सरकारी कंपन्या भाजप सरकार विकतंय. त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात रोजगार संपणार आहे आणि बेरोजगारी वाढणार आहे. आज मोठ्या प्रमाणात शिक्षकांची गरज असतानाही महाराष्ट्र सरकारनं साठ हजार शिक्षकांची भरती
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या जागर यात्रा याच्यामध्ये तुम्ही सुद्धा मोठ्या
संविधान जिंदाबाद.
जनतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सैन्याला दिली होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं या पिकांची काळजी घेतली. मात्र याच शिवरायांच्या महाराष्ट्रात केंद्र व राज्य सरकारची शेतकरी विरोधी धोरणं आज शेतकऱ्यांचे जीव घेत आहेत. जो भाव मिळत होता तितका सुद्धा भाव आज मिळत नाहीये. यासोबतच दुष्काळ आणि अवकाळीचा फटका बसलेल्या शेतकऱ्यांना हक्काचा पीक विमाही नाकारला जात आहे. पीक विमा नाकारला गेल्यामुळं इकडं शेतकऱ्यांचं जगणं अवघड झालेलं आहे. विमा कंपन्यांचा फायदा करून देणाऱ्या या सरकारनं लाखो शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडून.
यात्रेचा तिसरा दिवस आहे, काय सांगणार दोन शब्द जनतेला?
हे आज अ, प्रचंड उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया येत आहे मंडळींकडनं आणि एक वेगळा उत्साह संचारत आहे.
राहुल भाऊ तुम आगे बढ़ो.
आणि बहिणींनो, या सत्तेतल्या भाजप सरकारनं आपल्याला खोटे वादे केले, हे मुख्य होते आणि महागाई कमी करले.
प्रत्येकाला असं वाटतंय की मी या संविधान जागर यात्रेतला एक हिस्सा बनावं म्हणून.
मात्र आज महागाई
आज इसोलीमध्ये एक घटना घडली.
या सरकारनं पेट्रोल डिझेलवर कर लावला म्हणून पेट्रोल डिझेलचे भाव
इसोलीमध्ये एका विकृत मनोवृत्तीच्या एका युवकाने संविधान यात्रेचा अपमान करणारं एक स्टेटमेंट त्याच्या सोशल मीडियावर अपलोड केलं. सगळ्या गावातली मुलं आणि महत्वाची मंडळी त्याला प्रचंड भडकली, त्याच्यावर त्याच्याकडे गेली आणि त्याला माफी मागायला भाग पडलं. नुसतं माफी मागायला भाग पडलं नाही, तर त्यांनी येऊन बिनशर्त माफी मागण्याचं लेखी देण्याचं देखील मान्य केलं. अशा पद्धतीनं फक्त या संविधान जागर यात्रेच्या विरोधात एक जण बोलला, सगळंच्या सगळं गाव एका बाजूला झालं आणि त्यांनी सांगितलं की हा संविधान जागर यात्रेचाच नाही तर संविधानाचा अपमान आहे. अशा पद्धतीनं भावना ही या मतदारसंघामध्ये निर्माण होते. तो जो इसोलीतला व्यक्ती होता, जो ज्यांनी हे लिहिलं संविधान यात्रेच्या विरोधात, तो भाजपाई एक कार्यकर्ता होता आणि अशा वेळेस संविधानाच्या विरोधात, संविधान यात्रेच्या विरोधात तो लिहितोय तर गाव एकत्र होते, ही भावना जनमानसामध्ये तयार होते. यावरून या संविधानाच्या संदर्भात, घटनेच्या संदर्भात, लोकशाहीच्या संदर्भात लोक जागरूक होत आहेत याचा मला मनापासून आनंद आहे.
जनतेमध्ये आपली प्रचंड क्रेज निर्माण होते, प्रतिसाद आणि पाठिंबाही उत्स्फूर्त मिळतोय, काय सांगणार दोन शब्द?
ते माझ्याविषयी म्हणण्यापेक्षा या संविधान यात्रेविषयी तो होते आणि मला कुठल्याही परिस्थितीत संविधानाच्या संदर्भात, लोकशाहीच्या संदर्भात जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि हेच या यात्रेचं यश आहे.
आपल्या कार्यकाळामध्ये आपण जे केलेले कार्य आहे, का कामं आहेत, त्याची उजळणी नव्हे का भाऊ या माध्यमातून?
नाही, उजळणी जरी त्या कामांची होत नसली तरी त्यावेळेस लोकशाही या देशातली अबाधित होती, लोकशाही भक्कम होती, लोकशाहीचे सगळे स्तंभ मजबूत होते आणि त्यामुळं अनेक कामं मी जे करू शकलो ते सर्वसाधारण गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी यांच्यापर्यंत तो शासनाचा निधी पोहोचू शकला. आम्ही आमच्या काळामध्ये कमानी नाही केल्या, आम्ही आमच्या काळामध्ये क चबुतरे करून चाळीस चाळीस लाख रुपयाचे बिलं नाही काढले. आमच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने गोरगरिबांची कामं झाली. आज संविधान अडचणीत आहे, लोकशाही अडचणीत आहे आणि म्हणून अशा पद्धतीनं लोक त्याचा गैरफायदा घेते आणि त्यांना असं वाटतं की आपलं कोणी काही बिघडू शकत नाही. आता लोकशाही मजबूत करण्याचं काम हे आम्हाला करायचं आहे.
भाऊ, या ठिकाणी आरोप प्रत्यारोपच्या फेऱ्या कधी थांबणार?
कशाचे आरोप?
या आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सारखे चालू आहे या ठिकाणी मतदारसंघात.
कुठलेही आरोप प्रत्यारोप आमच्याकडून तर कुठलेही होत नाहीत.
त्यांच्याकडून कुठले होत असतील तर आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण ते त्यांचा स्तर सोडून, पातळी सोडून व्यक्तिगतरित्या व्यक्तिगत याच्यावर ते येत आहेत आणि त्यांच्याकडून ते अपेक्षित पण आहे. याच्यापेक्षा देखील पुढच्या काळामध्ये खालच्या पातळीवर राजकारण इथलं गेलेच हे तुम्हाला दुर्दैवाने दिसेल.
तरुणांना काय आवाहन करणार आपण? आपल्यासोबत असंख्य तरुण आहेत.
मी तरुणांना हेच आवाहन करतो की आज बेरोजगारी जी प्रचंड वाढत चाललेली आहे याला महत्वाचं कारण देशाची लोकशाही अडचणीत आलेली आहे. आज देश हा भारताच्या संविधानावर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मूल्य दिलेले आहेत घटनेमधले त्या मूल्यावरून भरकटलेला आहे आणि त्यामुळं देशाच्या समोर अनेक अडचणी वाढत आहेत, संकट वाढत आहेत आणि त्यातलंच बेरोजगारी एक संकट आहे. या युवकांनी मागच्या वेळेस जसं भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये युवकांनी सहभाग घेतला होता तसाच एक सहभाग पुन्हा या लोकशाहीच्या बळकटीकरणामध्ये त्यांना घ्यावा लागेल. मी युवकांना तेच आवाहन करील की देशाचं संविधान, देशाची लोकशाही अबाधित ठेवा.
आज किती गावं केलेत आपण?
आज जवळपास नऊ गावं झाले, आता हे दहावं गाव करत आम्ही अकरावं गाव करण्यासाठी हरणी या गावाला जाणार आहे.
ओके.
राहुल, तुम संघर्ष करो, राहुल भाऊ तुम संघर्ष करो.
तरुण मुलं बेरोजगार फिरत आहेत, शेतकरी शेतमजूर आत्महत्या करत आहेत. देशातील लोकशाही संपत चाललेली आहे. लक्षात घ्या, महागाईनं हिंदू आणि मुस्लिम दोघेही परेशान आहेत. सर्व जनता एकत्र येऊ नये म्हणून निर्माण करत आहे. भाजप सरकारने आपल्या संविधानावर हल्ला चढवलेला आहे. लक्षात ठेवा, संविधानावरील हल्ला म्हणजे फुले शाहू आंबेडकर विचारधारेवरील हल्ला आहे आणि संविधान वाचवण्यासाठी झालेला लोकांमध्ये रुजवण्यासाठी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघाली आहे ही संविधान जागर यात्रा. याच्यामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हा. या सरकारनं पेट्रोल डिझेलवर भरमसाठ कर लावला म्हणून पेट्रोल डिझेलचे भाव आज किराणा भाजी एवढंच नाही तर या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना शेतीसाठी मदत म्हणून बी, बियाणं, नांगर, जमीन दिली. रयतेच्या पिकांची काळजी घेतली. कर्जमाफी देणाऱ्या हे भाजपचं सरकार शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला तयार नाहीये. मूठभर कंपन्या देशाची अवस्था झालेली आहे. भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा. तुम्ही सुद्धा याच्यामध्ये मोठ्या संख्येने सोयाबीनला भाव मिळालाच पाहिजे. भावांनो आणि बहिणींना, सरकारी विमा कंपन्या या सर्व सरकारी कंपन्या भाजप सरकार विकतंय. त्याच्यामुळं मोठ्या आज मोठ्या प्रमाणात हजार शिक्षकांची भरती रखडवून ठेवलेली आहे. साठ हजार शिक्षकांची त्वरित भरती व्हायला नोकरी मिळालीच पाहिजे असे संविधान म्हणतं. म्हणून या मागण्या घेऊन माजी आमदार व बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय राहुल भाऊ बोंद्रे यांच्या नेतृत्वाखाली निघालेली आहे ही संविधान जागर यात्रा. याच्यामध्ये तुम्ही सुद्धा मोठ्या संख्येने सहभागी व्हा. तरुणांना रोजगार मिळालाच पाहिजे. ज्ञानेश्वर माऊली पसायदानामध्ये म्हणतात, जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जात. आणि आपले भारतीय संविधान सुद्धा प्रत्येक माणसाच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत असे सांगतो. मिसळून एकतेनं राहण्याचा संदेश देतो. यासोबतच रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी आज्ञा देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांची कल्याणकारी राज्याची धोरणं, यासोबतच छत्रपती शाहू महाराजांचे सामाजिक न्यायाचे धोरण, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे स्त्री पुरुष समान.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भारत माता
भावांनो आणि बहिणी, या सभे म्हणूनच गॅस हजारावर जाऊन पोहोचलेला आहे. हे आपल्या देशाचं पहिलं सरकार आहे ज्यांनी गहू तांदळावर सुद्धा टॅक्स लावलेला आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या शालेय साहित्यावर सुद्धा यांनी जी एस टी लावलेली आहे. मोठ्या प्रमाणात.